Suraj Chavan Bigg Boss Marathi पाचचा विजेता ठरला आहे. सूरज हा शो जिंकल्यानंतर त्याच्या गावात जल्लोषाचं वातावरण आहे. बारामतीजवळच्या मोडवे गावातील सूरज टीव्हीवरील लोकप्रिय शोचा विजेता ठरला आणि त्याच्या गावात गुलालाची उधळण झाली आहे. बिग बॉस मराठी पाचचा विजेता ठरल्यावर सूरज चव्हाणने त्याच्या इंस्टाग्राम स्टोरीवर एक व्हिडिओ रिपोस्ट केला आहे. हा व्हिडिओ त्याच्या मोडवे गावातील आहे. सूरज हा शो जिंकल्यावर गावातील लोक आणि सूरजचे मित्र गुलीगत पॅटर्न या गाण्यावर थिरकताना दिसत आहेत. व्हिडिओत जमलेली गर्दी पाहायला मिळत आहे आणि गुलालाची उधळण करून सगळे नाचत आहेत. सूरज चव्हाण अत्यंत प्रतिकूल परिस्थितीतून संघर्ष करून बिग बॉस मराठीपर्यंत पोहोचला. मोडवे गावात जन्मलेला सूरज इंस्टाग्राम रील्समुळे लोकप्रिय झाला. सूरजला अनेकांनी दिसण्यावरून, बोलण्यावरून ट्रोल केलं, पण तो त्या रील्स बनवतच राहिला आणि त्यातूनच त्याला लोकप्रियता मिळाली. पुढे त्याच्यासाठी बिग बॉस मराठीचे दरवाजे उघडले. अतिशय गरीब कुटुंबात जन्मलेल्या सूरजचे आई वडील लहान असतानाच वारले. पाच बहिणींचा एकुलता एक भाऊ. सूरजला त्याची आत्या आणि बहिणींनी मोठं केलं. कॅन्सरमुळे वडील गेले आणि त्याचा धक्का बसल्याने आई वेडी झाली. काही काळाने तीही गेली, असं सूरजने सांगितलं होतं. सूरज चव्हाणने बिग बॉस मराठीतील सर्व स्पर्धकांना मागे टाकत ही ट्रॉफी जिंकली. लिहिता वाचता येत नसलेल्या सूरजने आपल्या साधेपणामुळे लोकांची मनं जिंकली. लोकांनी त्याच्या साधेपणामुळेच त्याला भरभरून मत दिले आणि तो या शोचा विजेता ठरला. तर अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.